बैठी जीवनशैली, आरोग्यावर गंभीर परिणाम आणि घ्यावयाची काळजी. आजच्या धावपळीच्या जीवनात तंत्रज्ञानानं आपलं जीवन अनेक प्रकारे सुलभ केलं असलं तरी त्याचे काही दुष्परिणाम आपल्या आरोग्यावर होत आहेत. यापैकीच एक महत्त्वाचा दुष्परिणाम म्हणजे बैठी जीवनशैली. विशेषतः जे लोक दीर्घकाळ बसून काम करतात त्यांना अनेक शारीरिक आणि मानसिक समस्यांना सामोरं जावं लागते. अशा लोकांवर होणारे दुष्परिणाम आणि त्यावर घ्यावयाच्या काळजीबद्दल आज आपण यामध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. दीर्घकाळ बसण्याचे शरीरावर होणारे दुष्परिणाम. आपलं शरीर दिवसभर हालचाल करण्यासाठी बनलेलं आहे. जेव्हा आपण बराच वेळ एकाच जागी बसून राहतो तेव्हा शरीराच्या अनेक कार्यांवर नकारात्मक परिणाम होतो. स्नायू आणि सांधेदुखी. सतत बसल्याने स्नायूंवर ताण येतो. विशेषतः मान, पाठ, खांदे आणि कंबरदुखीची समस्या वाढते. हिप जॉईंट आणि त्याच्या आसपासच्या स्नायूंवर जास्त दबाव येतो, ज्यामुळं वेदना सुरू होतात. चुकीच्या पद्धतीनं बसल्यामुळे शरीराची नैसर्गिक ठेवण बिघडते आणि याचा परिणाम सांध्यांवर होतो. चयापचय क्रियेत अडथळा. शारीरिक हालचाल कमी झाल्यामुळे शरीराची चयापचय क्रिया मंदावते. यामुळं वजन वाढणे, मधुमेह आणि हृदयविकारासारख्या गंभीर आजारांचा धोका वाढतो. चरबी लवकर बर्न होत नाही आणि रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवणे कठीण होते. मानसिक तणाव आणि नैराश्य. शारीरिक निष्क्रियता केवळ शरीरावरच नाही तर मनावर देखील परिणाम करते. दीर्घकाळ एकाच जागी बसून काम केल्यानं मानसिक तणाव वाढतो. काही अभ्यासानुसार बैठी जीवनशैली नैराश्याच्या लक्षणांना देखील वाढवू शकते. बौद्धिक कार्यक्षमतेवर परिणाम. शारीरिक हालचाल मेंदूला योग्य प्रमाणात ऑक्सिजन आणि रक्तपुरवठा करते. जेव्हा आपण बराच वेळ बसून राहतो तेव्हा मेंदूला मिळणारा रक्तपुरवठा कमी होऊ शकतो आणि ज्यामुळं एकाग्रता आणि स्मरणशक्तीवर नकारात्मक परिणाम होतो. रक्तपरिसंचरण समस्या म्हणजेच बराच वेळ पाय न हलवण्याने पायांमध्ये रक्त गोठण्याची शक्यता वाढते. तसंच पायांना सूज येणे आणि रक्तवाहिन्यांवर दबाव येणे यासारख्या समस्या उद्भवू शकतात. दीर्घकाळ बसण्याचे कारण आणि शरीराची चुकीची ठेवण. आजकाल बहुतेक नोकऱ्यांसाठी संगणकावर काम करणं आवश्यक झालं आहे. त्यामुळं कामाच्या वेळेत सतत बसणं अपरिहार्य आहे. अनेकदा कामाच्या गडबडीत आपण बसण्याच्या पद्धतीकडे लक्ष देत नाही. त्यामुळं काही सामान्य चुकीच्या सवयी आपल्याकडं निर्माण होतात. त्या अशा आहेत की एका बाजूला झोपून बसणे, खांदे पुढे वाकवणे, पाठीला आधार न देणे, पाय खुर्चीखाली सरळ लांब ठेवणे, स्क्रीन खूप जवळ किंवा दूर ठेवणे. या चुकीच्या सवयीमुळे शरीरावर अतिरिक्त ताण येतो, ज्याला कॉम्पेन्सेटरी स्ट्रेस म्हणतात. शरीर या चुकीच्या ठेवणीला सवय करून घेतं, पण त्याचा परिणाम केवळ हिप जॉईंटपुरता मर्यादित न राहता तो पाठ, मान आणि इतर भागांवरही जाणवतो. यासाठी उपाय आणि घ्यायची काळजी. दीर्घकाळ बसून काम करणे टाळणे शक्य होत नसले तरी साध्या उपायांनी आपण त्याचे दुष्परिणाम कमी करू शकतो. बसण्याची योग्य पद्धत. खुर्चीवर सरळ बसा, पाठीला आधार द्या, खांदे मागे आणि आरामशीर ठेवा. पाय जमिनीवर सपाट ठेवा आणि गुडघे 90 अंशाच्या कोनात असावेत. नियमित ब्रेक. कामाच्या दरम्यान दर 45 मिनिटांनी खुर्चीवरून उठा आणि 2-3 मिनिटं चाला. साधे स्ट्रेचिंगचे व्यायाम करा. स्ट्रेचिंग आणि बळकटीकरण व्यायाम. नियमितपणे मान, पाठ, खांदे आणि पायांसाठी स्ट्रेचिंगचा व्यायाम करा. तसंच पोटाचे आणि पाठीच्या स्नायूंना बळकट करणारे सुद्धा व्यायाम करा. कार्यालयातील बदल. शक्य असल्यास स्टँडिंग डेस्कचा वापर करा किंवा वेळोवेळी उभे राहून काम करा. चालणे शक्य असल्यास कामाच्या ठिकाणी चालत जा. घरगुती उपाय. घरी बसल्यावर TV पाहताना किंवा इतर कामं करताना सतत एकाच जागी बसणे टाळा. अधूनमधून हालचाल करत राहा. पुरेशी झोप. दररोज रात्री 7 ते 8 तास पुरेशी झोप घ्या. चांगली झोप स्नायूंना आराम देते आणि वेदना कमी करण्याचे काम करते. आहार. आहार हा संतुलित आणि पौष्टिक असावा. जंक फूड आणि तेलकट पदार्थ टाळा. भरपूर पाणी प्या. वैद्यकीय सल्ला कधी घ्यावा? जर पुढील काही लक्षणं दिसत असतील तर त्वरित डॉक्टरांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. स्वतःच्या प्रयत्नानं वेदना कमी न झाल्यास, पाय घसरत असल्यास किंवा पायांमध्ये कमजोरी जाणवल्यास, हिप जॉईंटमधील वेदना पायापर्यंत किंवा बोटापर्यंत किंवा पोटाखाली पसरत असल्यास, मलमूत्रासंबंधी अचानक बदल जाणवल्यास, चालणे, जिने चढणे किंवा वाकणे खूप कठीण झाल्यास, ताप, अशक्तपणा किंवा अचानक वजन घटल्यास. हिप पेन आणि त्याची कारणं. हिप पेन म्हणजे केवळ स्नायू दुखणे नव्हे, तर ते हिप जॉईंटशी संबंधित स्नायू, लिगामेंट्स किंवा सांध्यांमधून निर्माण होऊ शकते. याची काही प्रमुख कारणं: हिप आर्थरायटिस, सांध्यामधील हाडे घासल्यानं होणारा त्रास. पॅगेट्स डिसीज, हाडांची असामान्य वाढ. एव्हास्क्युलर नेक्रोसिस, हाडांना रक्तपुरवठा कमी झाल्यानं होणारं नुकसान. फेमेरो ॲसिटाब्युलर इम्पिंजमेंट, हिप जॉईंटमधील हाडांची असामान्य वाढ, ज्यामुळं हालचाल करताना वेदना होतात. फ्रॅक्चर नंतरच्या समस्या, नसांमध्ये सूज, रुमॅटॉइड आर्थरायटिस, सोरायटिक आर्थरायटिस आणि अँकिलोजिंग स्पॉन्डायलायटिस यासारख्या संधिवाताच्या प्रकारांमुळे देखील हिप पेन होऊ शकते. या सर्वाचा निष्कर्ष असा आहे, दीर्घकाळ बसून काम करणे आजच्या जीवनशैलीचा एक भाग बनले असले तरी त्याचे आपल्या आरोग्यावर गंभीर परिणाम होऊ शकतात. तेव्हा वेळीच योग्य काळजी घेतल्यास आणि नियमित हालचाल केल्यास या दुष्परिणामांना नक्कीच कमी करता येते. आपल्या शरीराची काळजी घेणे आणि कोणतीही गंभीर लक्षणे दिसल्यास त्वरित वैद्यकीय सल्ला घेणे महत्त्वाचे आहे. लक्षात ठेवा, आरोग्य हीच खरी संपत्ती आहे.
सरपंच, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.